वंशाला दिवा हवा या अट्टहासापायी अजूनही मुलींचा जन्मदर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कमीच आहे आरोग्य विभागाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अडतीस हजार सहाशे दहा मुले तर छत्तीस हजार चारशे दहा मुली या जन्माला आल्या आहेत म्हणजेच एक हजार मुलांमागे जवळपास शंभर ते एकशे पाच मुलींचा आकडा कमी झाला आहे मागील वर्षांची आकडेवारी बघितली तर नऊशे तेहतीस मुलींची संख्या होती आणि यावर्षी नऊशे त्रेचाळीस मुली आहेत कमी हे कमी राहण्याचे कारण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी सांगितले आहे नमस्कार मी जिल्हा आरोग्याधिकारी डॉक्टर अभय धानोरकर मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जे मुलींचं प्रमाण आहे तर जर आपण मागचे तीन चार वर्षांचा अभ्यास केला तर ह्याच्यामध्ये असं दिसून येते की लास्ट इयरला जे मुलींचं प्रमाण होतं नऊशे तेहतीस तर एकवीस बावीसमध्ये बावीस तेवीसमध्ये त्याच्यामध्ये निश्चित वाढ झालेली आहे ते नऊशे त्रेचाळीसपर्यंत गेलेलं आहे म्हणजे आपल्या दहा मुली एक हजार मु मुलांच्या मागे दहा मुलींचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि तेवीस चोवीसचा जो डेटा येणार आहे तो मार्च एंड नंतर आपल्याला त्याच्यामध्ये अधिकृत आकडे येतील त्याच्याप्रमाणे आपलं प्रमाण किती झालं हे पाहता येईल पण सद्यस्थितीमध्ये आमच्याकडे जो काही डेटा उपलब्ध आहे त्याच्यामध्ये आपलं मुलींचं प्रमाण जे आहे ते वाढतच चाललेलं आहे यावेळेस जे औरंगाबादमध्ये ग्रामीण भागामध्ये एका ठिकाणी अशा स्वयंसेविकाचा घरी ज्यावेळेस आमच्या आरोग्य विभागाने रेड मारली त्यावेळेस त्याच्यात लक्षात असं आलं की तिथे गर्भपाताच्या काही गोळ्या त्यांना सापडलेल्या होत्या काही गोळ्या यूज केलेल्या होत्या व एक पाकिट जे आहे ते सीलबंद सापडलेलं होतं त्यावरून असा संशय येतो की संबंधित ही गर्भपात करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करत होती त्या पद्धतीने सदर आशाचं जी नियुक्ती आहे ती आपण रद्द केलेली आहे त्यांना कामावून काढलेलं आहे आणि संबंधित आशाच्या विरोधात पोलिसांमध्ये एफ आय आर दाखल केलेला आहे पोलीस पुढील तपास करत आहेत आणि त्या सप त्या तपासासाठी आरोग्य विभागामार्फत त्यांना संपूर्ण सहकार्य केलं जात आहे आणि गर्भपातामध्ये समजा प्रकरण वाढत जाते तर गर्भ काही ठिकाणी काही ठिकाणी आमच्या असंही लक्षात आलेलं आहे की काही मोबाईल व्हॅन वापरात येत आहेत ज्याच्यामध्ये सेक्स डिटर्मिनेशन किंवा सोनोग्राफीची मशीन असल्याचं तक्रारी आम्हाला ज्यावेळेस प्राप्त होतात त्यावेळेस तत्काळ आमच्या आरोग्य विभागामार्फत कार्यवाही केली जाते त्याच्यासाठी एक स्वतंत्र कक्ष निर्माण केलेला आहे आणि तो सिव्हिल सर्जन यांच्या आधिपत्याखाली काम करतो अशी कोणतीही तक्रार मिळाल्यावर विनाविलंब त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमची जी टीम आहे त्या ठिकाणी जात असते तरी लोकांना मी जास्तीत जास्त आव्हान करतो की असं कोणत्याही ठिकाणी जर आपल्याला आढळलं की सोनोग्राफी केली जाते अनधिकृतपणे सोनोग्राफी केली जाते आणि त्यांचा गर्भपात केला जातो तर अशा सर्वांची माहिती तात्काळ त्यांनी जिल्हा चिकित्सक किंवा कि जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयात कळवावी त्यांची माहितीही गोपनीय राखली जाईल आणि संबंधितावर कारवाई केली जाईल जेणेकरून आपला जो मुलींचं प्रमाण आहे ते जास्तीत जास्त वाढण्यासाठी आरोग्य विभागामार्फत आपल्या सर्वांचाही सहभाग त्याच्यामध्ये लागेल वंशाला दिवस पाहिजे अशी काही जी मानसिकता आहे ती बदलण्यासाठी आपण कुठं असे प्रकार प्रयत्न करतात आता शासनाने जे ठरवून दिलेलं आहे की जास्तीत जास्त दोन मुलांपर्यंतच करायचं आहे जे वेगवेगळ्या वे योजना आहेत त्याच्यामध्येही दोन मुलं असतील तरच पात्र ठर ठरवलेलं आहे आणि त्यामध्येही काही ठिकाणी अजूनसुद्धा वंशाला दिवाच पाहिजे असं लोकांची जी भावना आहे ती बदलण्यासाठीही आपण वेगवेगळे वेग वेग वे प्रयत्न करतो त्यासोबतच राज्य शासन आणि केंद्र शासनसुद्धा वेगवेगळ्या वेग वे वे योजना तयार करत ताचा, असते ज्याच्यामध्ये मुलींच्या जन्माचं स्वागत करणे मुलींना ती सुकन्या समृद्धी योजना असेल वेगवेगळे अर्थसहाय्य असतील मुलींना शिक्षणासाठी जो अधिकार दिलेला आहे तो आहे या सगळ्या गोष्टींची जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा प्रयत्न हा आरोग्य विभागामार्फत केला जातो